बीड जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पावसाने आज हजेरी लावली असून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. आज शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये विविध भागामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामध्ये बाजरी, टरबूज, आंबा यासह अन्य पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी देखील शेतकरी वर्गातून केली जात आहे.
माझ्याकडं जवळपास 2 हेक्टर बाग आहे आणि त्याला जवळपास 15 ते 20 लाखाचं उत्पन्न अपेक्षित होतं, पण कालच्या आलेल्या अवकाळी पावसामुळं आणि गारपिटीमुळं हे पूर्णपणे नुकसान जमीनदोस्त झालेलं आहे.
आज गाराचा पाऊस झाला, यामध्ये आमची 1100 आंब्याची केशरची आंब्याची बाग, जो 20 ते 25 टन निघणारा आंबा आज पूर्णपणे आपल्याला उद्ध्वस्त झालेला दिसत आहे.
प्रमाणात गारपीट कधी नाही तेवढी गारपीट या परिसरामध्ये झाली. त्या गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्याचं भयानक नुकसान, याच्या अगोदर कधीच एवढं नुकसान झालं नाही तेवढं नुकसान त्या गारपिटामुळे शेतकऱ्याचं झालेलं आहे.
मागणी आहे, डोंगर पट्ट्यामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे, फळबागाचं नुकसान झालेलं आहे, ज्वारीचं, बाजरीचं, त्याचबरोबर आंब्याचं, टरबुजाचं नुकसान झालं.
पत्र उडून गेलेत, अशा लोकांना तात्काळ मदत प्रशासनानं केली पाहिजे अशी मागणी माझीच नाही तर डोंगर पट्ट्यातल्या सर्व शेतकऱ्यांची आहे.